Hey guys, good morning, welcome to my new vlog. जय शिवराय मित्रांनो. तर कसे आहात तुम्ही? तर मित्रांनो, मी तुम्हाला फारच दिवसांनी भेट झाली तुमची माझी. तर तुम्हाला आता मी कॉलेज दाखवतो माझं. तर आता तुम्ही विचार करत असाल की इतकं लेट ब्लॉग का केला. तर मित्रांनो, मी 12वीमध्ये होतो तेव्हा 12वीचा अभ्यास ही ती सगळं क्लास बीस सगळं असायचं. तर माझं क्लास ती सगळं 12वी पूर्ण कंप्लीट झाली. तर मी डायरेक्ट आता डिप्लोमा सेकंड इयरला घेतलं AIला. तर माझ्या डिग्रीला काय मी ग्रुप बसले नव्हते, जसं की मी आणि CET पण दिली नव्हती, त्यामुळे माझा काय ग्रुप बसला नाही. तर चला आता मी तुम्हाला माझे कॉलेज दाखवतो. तर हा ब्लॉग कम्प्लिटली कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघा. चला दाख. तर मित्रांनो, मी आता आमच्या बस कॉलेजच्या बससाठी मी आता आमच्या गावाच्या 1 किलोमीटर कमानीपर्यंत चालत निघालो आहे. तर तुम्ही बघा, गाडी भेटेल तशी मी निघालो आहे आता. तर मित्रांनो, हे बघा, तुम्ही बघू शकता आमच्या गावाचा रस्ता. तर मला आता गाडी भेटेल तशी मी आता जाणार आहे. तर तुम्ही बघू शकता की आता भेटेल, बघू कोण भेटते का, हात करून जायचं. तर मित्रांनो, मला गाडी भेटली शेवट आणि आम्ही आता आमच्या गावाच्या कमानीपर्यंत आलो आहे 20. तर आता काहीच वेळात बस येईल कॉलेजची, तर तुम्हाला दाखवतो कॉलेजची बस आलं. तर मित्रांनो, ही आमच्या गावाची कमान आहे आणि इकडून आता बस येईल कॉलेजची हंडाळवरून बस आलेली. तर फायनली गाईज, मी कॉलेजवर पोचलेलो आहे. तर तुम्ही बघू शकता माझ्या मागे कॉलेज आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की मी आता घरी निघालो आहे. तर मला फारच उशीर झाला, लईत लई 6:30 वाजले. तर तुम्ही व्ह्यू बघू शकता मागचा, पाठीमागचा. असलं आमच्या गावाकडचा व्ह्यू तुम्ही बघू शकता. खरं तर मित्रांनो, मी तुम्हाला आज आमच्या कॉलेजचा टूर करणार होतो, पण काही कारणामुळे मी तुम्हाला दाखवू शकलो नाही. कारण मला कॉलेजची जी फी भरायची होती ती त्याला मला फार उशीर झाला. तर बसमध्ये पण मी आलो नाही लवकर, त्यामुळे मी गाडी हात करून आलो पाचोडपर्यंत आणि मग बसमध्ये चढलो आणि तिथनं मग आलो आहे घरी. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघा तरी.
तर मित्रांनो, मी आता घरी आलेलो आहे। तर मला घरी येऊन फारच उशीर झाला। तर मी आजचा हा ब्लॉग मिनी ब्लॉगवाणीच तयार झाला, कारण मला तर मी कॉलेजमध्ये तुम्हाला टूर दाखवणार होतो खरं तर, पण मी काय दाखवू शकलो नाही। तर आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतो, कारण आता तर कॉलेजमधला टूर आता मला परत दाखवायला असणारच आहे मी तसं पण आजच्यासाठी इथंच थांबतो। So thank you for watching this blog मित्रांनो, बाय।